पण आपल्या भेटीने आमचं सर्व दुःख संपलं. आता आम्हाला मरण्याची सुद्धा काय भीतीच उरली नाही. आम्ही आता साहेबांच्या या महाराष्ट्रामध्ये साहेब म्हणजे एक दैवत आहे आणि कलावंताला न्याय देणारं एक महाराष्ट्राचं दैवत म्हणजेच पवार साहेब आहे. साहेबांच्या पाठीमागं आशीर्वाद घेऊन शेलार बुवा यांनी या कलावंताच्या दुःखाला वाचा फोडण्याचं काम केलं आणि या महाराष्ट्राचं दैवत असणारे आमचे दैवत समोर बसले. यांच्या पुढे आम्हाला आयुष्यात कधी येता आलं नाही, पण आज हा क्षण एक सुखाचा आहे. जणू इंद्र दरबार भरल्यासारखा मला वाटलं, इथे इंद्राचा दरबार अवतारला असंच वाटतंय. आणि म्हणून इतिहास घडवावा लागतो, उगीच घडला नाही साहेब, तुम्ही घडवला आहे. महाराष्ट्र भूमी ही शूर संतांची आहे, इथे दुश्मनांची नाही. इथेच जन्मले महापुरुष, तयाचे वारस घेऊन आले साहेब तुम्ही. हिरा शोभून दिसतो खरा, जनतेचा लाडका हिरा. कार्य तयाचे पहा, कार्य सुमारा. महाराष्ट्रच काय, पण साहेब भारत तुमच्या पाठीशी उभा आहे, याचा आम्ही सर्वांनी विचार करा. यानंतर कोमल पाटोळे एक महाराष्ट्राची वैभवशाली भाषा, महाराष्ट्राची लोकनाट्य, ज्या शासनाने कलेला प्राधान्य दिलं त्याचं नाव आहे लोकनाट्य, म्हणजे लोकापर्यंत पोचल्यालं. त्या लोकनाट्यातली पहिली हाळीची गवळण कोमल पाटोळे यांनी सादर करायची आहे. गोविंद पाटोळे आणि नंदा पाटोळे यांचा थोडासा डायलॉग आणि शाहिरीला सुरुवात होऊन कार्यक्रमाला पुढील आपण निरूप देणार आहोत.
16 शस्त्र गवळणीचा मेळा नटून चाललेला आहे मथुरी बाजारी. म्हणून ही राधा, गोदा, हिरा, तारा, नर्मदा आणि चंद्रभागा आणि ही सत्यभामा, चंद्रावळी आणि राधा एकीमेकीला हळी मारतात ती कशा? हळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी. हळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी.
हळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी.
हळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी. हळी द्या साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी.
साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमून या वेशीच्या जवळी.
हा पाहून एकटी कृष्ण कपटी गा येईल वनमाळी. आपुलीचा करील रांडोळी जमुनया विशीच्या जवळी. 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 हा ताक तूप लोणी घेऊन जवळी गा होऊन या सवळी. अरे हा अनुरेणू पवन चंद्रावळी जमुनया विशीच्या जवळी. अनुरेणू पवन चंद्रावळी जमुनया विशीच्या जवळी. अनुरेणू पवन चंद्रावळी जमुनया विशीच्या जवळी. अनुरेणू पवन चंद्रावळी जमुनया विशीच्या जवळी.